तुला मासे नाही खायचे?
हा, कोण आहे?
नाही, ही आमची गँग मासे खातानी.
हा, बोला.
कोणते कोणते आहेत सांगी, कशी ओळखायचे?
ओळखायला काय तवा?
ही कोणता आहे अलीकडला?
काय करायचं?
नंतर हा हलवा प्लेट.
हलवा.
कुठं?
हे बघा, चोरून चोरून एकटा हातात धरून खातोय.
मग कुठं कर माहिती?
मांजर आहे माग बघ, दिसले का हो?
तिथं कसलं ते? हा, माहिती आहे.
आम्ही सगळे फिश खातोय.
मीच बांधलेलं आहे ती, खोदलेलं आहे.
आज दिवसभर फिशच आहेत, 5.5 किलो.
कधी करायचं?
आवडतात ना?
अर्णव का? अर्णवला मी बाहेर आलेलो आहे बाळा, मी फोन करतो घरी विचारतो.
आता बाहेर गेले.
कोकण ट्रिपला हे माणूस व्हेजवाला एवढा.
गळ्यात माळ.
गळ्यात माळ आणि खाताने असा दिसतो.
दिवस खातले आहे ना.
15 रोट्या चपात्या खाल्ल्यात त्यांनी इथल्या.
21 21.
बाकासूर, बाकासूर.
बकासूर थाळी त्या इकडे द्यायला पाहिजे होती, है ना? ह्यांनी सांगितलं थोडा उंची वाढली असती तर अजून काय दिसला असता.
खाली.
हे काय गोळा करते काय कळा ना. काय दाखव हातात, हातात बघ किती गोळा केले. काय ती? हा, गोगल काय होय? आणि ती घरी घेऊन जायची काय होय श्लोक? घरी न्यायचंय ती? घरी न्यायचंय काय? थांबते की तस. दे दे श्लोक, जोखा दे, चल. अयो, लय हसले रे, लय हसले. ते पडलं रे होय. हा, काय के शर्ट उचल माझं शर्ट. हा, कसं वाटलं पडले हो? होय, पडले हो, कसं काय वाटलं? आता परत एकदा. हा हा, तुटलं तुटन बर का ती.
कुठं तुटलं नाही, पडलं आता एकदा मी.
मातीत काय होतंय होय?
हा, चांगलं काढा जरा फोटो.
होय, मातीत काय होतंय?